राज्य परिवहन महामंडळाच्या एक हजार बसेसवर शिवसेनेची जाहिरात झळकणार आहे. राज्य परिवहन महामंडळाकडून शिवसेनेच्या जाहिरातीला परवानगी देण्यात आली आहे. धनुष्यबाणासमोरील बटन दाबून शिवसेनेलाच विजयी करा असा संदेश त्यावर असणार आहे. जाहिरातीमध्ये मोदींचा फोटो प्रामुख्यानं, बाजूला शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह, सोबत एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अमित शहा, रामदास आठवले, महादेव जानकर, बच्चू कडू अशा सर्व मित्रपक्षांचे फोटो देखील जाहिरातीवर लावण्यात आले आहेत. याबद्दल आणखी माहिती घेऊया आपले प्रतिनिधी अक्षय भाटकरकडून. अक्षय.
गावखेड्यांमध्ये प्रचाराचं सगळ्यात प्रभावी असं कोणतं साधन असेल तर ती म्हणजे लालपरी असते. कारण की लालपरी ही प्रत्येक गावाच्या प्रत्येक वेशीपर्यंत पोहोचते. त्याच्यामुळे लालपरीवर होणारं जे एखाद्या पक्षाचं चिन्हाचं जे प्रचार असतो तो सगळ्यात प्रभावी मानला जातो आणि म्हणूनच कदाचित लालपरीचा वापर हा शिवसेनेकडून करण्यात येतो आहे. आणि एक हजार एस टी राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसवर म्हणजे लालपरीवर आता शिवसेनेचं चिन्ह आणि त्यांची जाहिरात दिसून येणार आहे. एक हजार बसेसवर जाहिरात करण्यासाठी राज्य परिवहन महामंडळाकडून परवानगी देण्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळेच आता या जाहिराती ज्या आहेत त्या प्रत्येक लालपरीच्या दोन्ही बाजूंना आणि बॅक साईडला अशा दिसून येणार आहेत आणि त्याच्यावर धनुष्यबाणाचे चिन्ह जे एकनाथ शिंदे यांना निवडणूक आयोगाकडून मिळालेलं आहे ते एकनाथ ते धनुष्यबाणाचे चिन्ह आता प्रामुख्याने दाखवण्यात येत आहे आणि शिवसेनेच्याच उमेदवाराला विजयी करा, महायुतीच्या उमेदवाराला विजयी करा असं या जाहिरातीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या प्रचाराच्या दौऱ्या दरम्यान लालपरी देखील आता शिवसेनेकडून प्रचार करतील आणि त्याच्यावर प्रचाराचं चिन्ह देखील दिसून येणार आहे. सौरभ.
ठीक आहे अक्षय, धन्यवाद या माहितीबद्दल. तर एक हजार एस टी बसेसवर शिवसेनेची जाहिरात झळकणार आहे. या जाहिरातीच्या उजव्या बाजूला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मोठा फोटो आहे आणि डाव्या बाजूला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फोटो आहे. आणि या जाहिरातीच्या डाव्या बाजूनी वरच्या कोपऱ्यात बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांचे देखील फोटो आहेत. आणि उजव्या बाजूला महायुतीमध्ये जे जे पक्ष सहभागी आहेत त्या सर्व पक्षाच्या प्रमुख नेत्यांचे फोटो आहेत. तर जवळपास एक हजार एस टी बसेसवर शिवसेनेची ही जाहिरात झळकणार आहे. विशेष म्हणजे लालपरी म्हणजेच एस टी ही राज्यातल्या खेडोपाडी जाते, त्यामुळे प्रचाराचं ते एक मुख्य साधन आहे. आणि याचबद्दल बोलण्यासाठी शिंदे गट शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट आता आपल्यासोबत आहेत. शिरसाटजी, आपली प्रतिक्रिया या जाहिरातीबद्दल. शिवसेनेला मत द्या असं म्हटलंय, मोदींचा फोटो आहे पण कमळ चिन्ह कुठे दिसत नाहीये.
नाही, ज्या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी ही निशाणी धनुष्यबाणाच असते.
हम्म हम्म
आणि हा पक्षाचा महायुतीचा असलेला उमेदवार आहे, म्हणून मोदी साहेबांचा फोटो पण आहे आणि इतर नेत्यांचे फोटो पण आहे. आपण पाहाल तर अजितदादांचा फोटो आहे, मोदी साहेबांचा फोटो आहे, परंतु ही पक्षाची असलेली जाहिरात आहे.
हम्म.
उद्या भाजपची जी जाहिरात असणार आहे त्यावर सुद्धा कमळ निशाणी जरी असले तरी शिंदे साहेबांचा फोटो असणार आहे. म्हणून यामध्ये काही वाद होण्याचं काही कारण नाहीये किंवा त्याच्यामध्ये कुणाला काही शंका, आमच्या महायुतीमध्ये काही एकमेकाला वाईट वाटण्याचं काही कारण पण नाहीये.
हम्म. ठीक आहे, धन्यवाद संजय शिरसाटजी आपल्या या प्रतिक्रियेबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.